पहिलं रिजेक्शन, पहिला अपमान आणि पहिला चेक आपल्या कायम लक्षात असतात या गोष्टी, कारण त्यातनं आपण बऱ्याच गोष्टी शिकतो पुढे जाऊन आणि त्यासाठी आपण त्या लक्षात ठेवतो अनेकदा. तुमच्या बाबतीतल्या या आम्हाला ऐकायला आवडतील.
सखी प्रिय सखी नावाचं नाटक बसवलं होतं. ते आधी अमोल पालेकर करणार होते. चिंद्रेम खानोलकरांच्या एका कथेवरचं का कादंबरीवरचं होतं आणि अचानक अमोल पालेकरांचं पण ते राहिलं करायचं. <clears throat> मग पुरुषोत्तम बेर्डेंनी करायला घेतलं. त्यात मला सूत्रधाराचा रोल होता आणि मला जरा एवढा मी बरा वाटत नाही म्हणून मला त्यातनं काढलं होतं आणि एक साधा रोल दिला होता. तर काही वर्षांनी गेल्यानंतर पुरुषोत्तम बेर्डे एकदा मला म्हणतं, तुला वाईट वाटलं असेल ना तेव्हा? म्हणलं नाही रे, काय वाईट वाटण्याचं कारण आहे, कारण त्यावेळेला तू डिरेक्शन करतो, तुला नसेल वाटलं बरोबर म्हणून तू केलं असेल. किंवा सुरवंता नावाची फिल्म करणार होतो, त्याच्यात ॲज अ हिरो मला घेतलं होतं आणि जीवा सखा नावाचा पिक्चर आला होता आणि तुषार दळवी हिरो होता आणि त्याचा पिक्चर मोठा रिलीज झाला होता. आणि हा सुरवंता शेतकरी पोरगा, ऊस कामगारचा, काय त्यांच्या आजूबाजूला डोक्यात घातलं रामदास फुटाणेंच्या. माझे फोटो बिटो आले पेपरला की हिरो काम करणार आहे. आणि अचानक एक दिवशी रामदास फुटाणे बोलवलं, अरे सयाजी तुझ्या त्या तारखा जमत नाहीत रे, त्यामुळं बघ काय करायचं, दुसरा रोल करशील का? मला डाऊट आला की हे अचानक का बदलत आहेत. तर मी म्हटलं की नाही, मी तुमच्या पिक्चरमध्ये कामच नाही करणार, चला. मी तर बँकेत कामाला होतो, आमच्या घराचे प्रयोग चालू होते. बाहेर आलो तर तुषार दळवी भेटला, अरे सयाजी तू कसं काय इकडं, आम्ही नाटकातले ना. तुषार दळवी म्हटलं, अरे मला त्या सर्वांचा पिक्चरसाठी हिरोचं काम बोलवले. काय बोलतोस, मला तर तारखाचं रिझन सांगितलं. म्हटलं मी होतो त्या रोलला. काय बोलतो सयाजी, मला बोलले नाहीत, तुझं नाव सांगितलं तर मी आलोच नसतो. तर मला म्हटलं सयाजी सॉरी यार, हार्ड लक. मी म्हणलं हार्ड लक सोड यार, तुला बेस्ट लक, बिंदास कर.
हो. <chuckles>
आणि मग ते गेले. मग म्हणजे तोही चांगला कलाकार आहे, पण खेड्यातला रोल मी करतो तसा तो करला नसता, किंवा इंग्लिश फॉरवर्ड बोलणारा तुषार जसा रोल करेल तसा मी केला नसता.
बरोबर.
पण ह्या असतात गोष्टी त्या त्या काळात घडलेल्या.
हे पहिला चेक?
करंबेळकरांच्या लाल सलामचा गेलो होतो, स्कूटरवरून मी बँड्राला आलो होतो आणि 1.5 लाखाचा चेक मला मिळाला होता.
हो.
आणि त्यांच्या आमचं बोलणं असं झालं,
पहिला चेक 1.5 लाखाचा होता?
हो म्हणजे
त्याच्या आधी असं एखादी छोटी रक्कम असते ना, म्हणजे कोणतरी
10,000चा का 1,000चा चेक, हां पहिला चेक ह्याचा होता, रामाचा रोल केलेला कोण तो, राम आणि
आपल्या रामायणामध्ये अरुण अरुण गोयल.
रामायणामधला राम, अरुण गोयल. अरुण गोयलची एक सिरियल होती, त्यात एक दिवसाचंच काम केलं होतं. मला वाटतं 1,000चा चेक फिल्म सिरियलला मला मिळाला आणि माझ्याकडे झब्बा घातला होता आणि त्या झब्ब्यात ठेवला. रात्री 12-12:30 स्कूटरवर चुनाभट्टीला आलो आणि चेक बघतो तर चेकच नाही.
हां?
अरे बाप रे, 700-800 रुपये पगार आणि 1000चा चेक.
बापरे!
मी स्कूटरवर परत शोधत तिकडं कुठे भेटलं का, तो मूर्खपणा होता, पण अशा कुठेतरी उडाला का. मग त्यांना दुसऱ्या दिवशी सांगितलं, त्यांनी दुसरा चेक दिला वगैरे. ही एक आठवण आहे. आणि दुसरा अजून काय मिळाला असतील, पण 1.5 लाखाचा चेक जेव्हा मिळाला होता तेव्हा माझी स्कूटर नो पार्किंगमधनं उचलून नेली होती आणि बांद्राला कुठल्या तरी पोलीस स्टेशनला तिथं यायला सांगितलं होतं. तिथं गेलो आणि 50 रुपये दंड होता आणि माझ्या काहीतरी 44 रुपयेच खिशात निघाले. तर तो काहीतरी नाटकात बघितलं असेल त्या पोलिसांनी, नाही नाही ऐसा नहीं चलेगा, चलो पीछे हो जाओ तुम लोग आओ, असं करत करत ते 2-3 होते ते गेले.
हां.
ते म्हणले काय झालं, एवढे 6 रुपये नाहीत तुमचे, जाऊ दे बरोबर, जा गाडी घेऊन, कशाला कुठं पण लावतो रे. आणि माझ्या खिशात 1.5 लाखाचे. मी असं मला दिशाच कळत नव्हती आपण कुठे चाललो असं.
<laughs> तुमचे प्रत्येक जे कॅरेक्टर आहेत, खलनायकी कॅरेक्टर, त्याच्यातनं एक ना विकृती, अशी विकृत माणूस पाहायला मिळतो. प्रत्येकाची एक वेगळी छटा आहे, वेडसरपणा दिसतो त्याचा, ती विकृती आहे प्रत्येक ह्याच्यातली ती छटा आहे. पण ती साकारताना, कारण sayaji shinde पर्सन म्हणून खूपच वेगळे आहेत आणि अशा आणि अभिनय भूमिका साकारायची अभिनेता म्हटल्यावर तुम्हाला काही करता आलं पाहिजे. पण अशा वेळेला 360 डिग्रीमध्ये जेव्हा चेंज होतो, आपण प्रत्यक्षात असे आहोत आणि असं एकदम काहीतरी वेगळं साकारायचंय, तेव्हा कुठेतरी अभिनय साकारताना किंवा ती भूमिकेतनं बाहेर पडल्यानंतर या गोष्टीचा त्रास किती व्हायचा किंवा होतो अशा पद्धतीनं, तितकं खोल गेल्यावर, तितकी विकृती केल्यानंतर?
नाही त्रास बीस नाही नाही त्रास नाही. तो कसं होता ना, आपण एक नाटकाचा ग्राफ ठरवतो, पिक्चरचा ग्राफ ठरवतो, मग त्या सीनचा ग्राफ ठरवतो, मग त्यातल्या व्हेरिएशन कुठे कुठे कशा होणार आहे, त्या काळापुरतंच ते असतं ना, आणि ते वेल प्लॅन असतं ना,
पण तुम्ही असं करता ना की ते असं वाटतं कुठेतरी खरं वाटलं पाहिजे.
ते खरं वाटलं पाहिजे. हां, खरं वाटलं.
पण प्रत्यक्षात कुठे असे पाहिलेले असतात कॅरेक्टर तुम्ही, किंवा पाहिला एखादं कॅरेक्टर मी साकारलंय ते अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक माणूस पाहिलेला, असं झालंय कधी?
हो हो, खूप वेळा होता. म्हणजे झुलवाचे हिजऱ्याचा रोल करताना मी किती हिजऱ्यांना बघितलं.
ते मला एक उदाहरण दाखल सांगाल तर.
आम्ही कुर्ल्याला रात्री 12:30 वाजता एखाद्या हिजऱ्याला भेटायला गेलो होतो, तर तो काय म्हणे, तू ह्या लाईनमध्ये कशाला येतो, चांगला दिसतोयस, लग्न कर, तू हे हो. म्हणलं अहो नाही ह्या लाईनमध्ये येत, मला फक्त माहिती सांगा की हे कसं करायचं काय. त्याला वाटत होतं नाही नाही हा कोणतरी पोरगा खोटं बोलतोय आणि आमच्या लाईनमध्ये येतोय.
<laughs>
अरे लाईन वाईट आहे बाबा <clears throat> असं.
अरे बापरे! <chuckles> म्हणजे असं पण असतं.
किंवा पुढारी आपण तेव्हा मी होतो तर कराडचे, सांगलीचे कुठले तरी पुढारी मुंबईला यायचे आणि ते डान्स बारमध्ये जायचे ना, तेव्हा ओळखीचे कोणतरी आम्हाला बोलवायचे, तुम्ही या.
हं.
तर मी बघायचो, अरे यार हा आमदार आहे, नगरसेवक आहे, हाचा PA आहे आणि इथं किती पैसे उधळतायत, किती मस्ती करतायत आणि काय धिंगाणा घालतायत. तो धिंगाणा शूलमध्ये दिसतो ना मग <clears throat> आपण बघत असतो ना ते.
हं. <chuckles>